महालक्ष्मी योजनेच्या माध्यमातून देशातील सर्व गरीब कष्टकरी महिलांच्या खात्यात दरवर्षी 1 लाख रुपये टाकणार. तसेच श्रीमंतांच्या मुलामुलींप्रमाणे प्रत्येक पदवीधर मुलाला अप्रेंटिसशिपचा अधिकार मिळवून देणार. हे करताना त्यांना वर्षाला लाख रुपयेही देणार आहे. मोदींनी या देशात केवळ 22 अब्जाधीश बनवले, मात्र आम्ही देशात आता कोट्यवधी लखपती बनवणार आहोत. केंद्रात आमचे सरकार येताच शेतकऱ्यांना कर्जमाफीचा निर्णय घेतला जाईल, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव देण्याचा निर्णय घेतला जाईल, अशा अनेकानेक घोषणांचा वर्षाव काँग्रेस नेते Rahul Gandhi यांनी बुधवारी सोलापूरच्या सभेत केला. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ बुधवारी Rahul Gandhi यांची जाहीर सभा पार पडली. यावेळी Rahul Gandhi यांनी नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केली. नरेंद्र मोदींनी आपल्या अब्जाधीश मित्रांचे 16 लाख कोटी रुपयांचे कर्ज माफ केले आहे. या 16 लाख कोटी रुपयांमध्ये काय होऊ शकते? 16 कोटी तरुणांना वर्षाला 1 लाख रुपयांच्या नोकऱ्या मिळाल्या असत्या. 16 कोटी महिलांना वर्षाला 1 लाख रुपये देऊन त्यांच्या कुटुंबाचे जीवन बदलू शकले असते. 10 कोटी शेतकरी कुटुंबांचे कर्ज माफ करून असंख्य आत्महत्या रोखता आल्या असत्या. संपूर्ण देशाला 20 वर्षांसाठी फक्त 400 रुपयात गॅस सिलेंडर देता येईल, असेही Rahul Gandhi यांनी सांगितले. दरम्यान काँग्रेस सत्तेत आल्यावर कोणकोणत्या योजना राबवणार याचीही माहिती दिली. यावेळी व्यासपीठावर महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, उज्ज्वलाताई शिंदे, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, माढा मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, धर्मराज काडादी, निवडणूक प्रमुख प्रकाश यलगुलवार, चेतन नरोटे, माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे, दिलीप माने, नरसय्या आडम मास्तर, शिवसेना नेते अजय दासरी, आमदार वजाहत मिर्झा, वंचितचे उमेदवार अर्ज मागे घेतलेले राहुल गायकवाड, उत्तमराव जानकर, भगीरथ भालके, अभिजित पाटील, सुरेश हसापुरे, बाबा मिस्त्री, विश्वनाथ चाकोते, जिल्हाध्यक्ष नंदकुमार पवार, महेश कोठे, सुधीर खरटमल, आम आदमी पार्टीचे एम पाटील, समाजवादी पार्टीचे अबू तालिब डोंगरे, मनोहर सपाटे, मनोज यलगुलवार, अशोक निंबर्गी, संजय हेमगड्डी, जुबेर कुरेशी यांच्यासह महाविकास आघाडीच्या नेत्यांची प्रमुख उपस्थिती होती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.